श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकलात तर तुमच्या आयुष्यात ते चमत्कार तुम्ही आकर्षित कराल, ते सुख संपन्नता आकर्षित कराल. म्हणून व्हिडिओच्या शेवटपर्यंत ऐकत राहा. देवाला तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करा. देव म्हणतात, बाळा अभिनंदन, तुमची प्रतीक्षा संपली आहे. उद्या काय होईल ते येथे आहे. एक अतिशय चांगली बातमी वाट पाहत आहे. तुम्ही जेव्हा पुढे जाल तेव्हा तुम्हाला ती बातमी तुमच्या कार्यांमधून प्राप्त होणार आहे. तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी तुम्ही खूप काही सहन केले आहे, काही सहनशक्तीच्याही पलीकडे गेले आहे, पण ते सर्व काही त्रास आता देवाकडून संपवण्यात येत आहे. तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ आहात हे तुमच्या आता पूर्णपणे लक्षात येईल. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुमचा आता अधिक विश्वास बसणार आहे. तुम्ही जे काही सहन केले आहे ते आता तुमच्या जीवनातून काढून टाकणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. तुमची निराशा संपवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. देवानी तुमच्यासाठी निवडून दिलेला हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकायला घ्याल त्या क्षणापासून तुमच्यासोबत चमत्कार घडू लागतील. तुमचे मार्गदर्शन करण्यासाठी स्वामी माऊली रूपात तुमच्यापुढे आले आहेत. या संदेशाचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचं स्वामींवर असलेलं प्रेम तुम्ही या कमेंट्समध्ये माझा देव महान असे कमेंट्समध्ये लिहून दर्शवू शकता. तुम्ही आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाची काळजी देव घेत आहे. अगदी या क्षणाला सुद्धा देव तुमच्यापर्यंत आले आहेत, तर तुम्ही हे मार्गदर्शन संपूर्ण ऐकावे.
जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागावायची बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्यांच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा की तुम्ही ते सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत असावे. तुम्हाला जे काही मिळत आहे ते सर्वोत्तम आहे. तुमच्या पुढील जीवनासाठी देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ती मी तुम्हाला देणार आहे. हार मानू नका, कधीही आशा सोडू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी महत्त्वाचे आशीर्वाद आहे. विश्वास असेल तर या संदेशाला, या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये स्वामी आई महान आहे असे टाईप करा. देव म्हणतात, दुःखी होऊ नकोस, कारण मी तुझी काळजी घेत आहे. मला माहीत आहे की तुमची आर्थिक परिस्थिती, तुमचे नातेसंबंध यावर हल्ला होत आहे. हे फक्त एक लक्ष आहे की तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. लवकरच यश तुमच्या जवळ येत आहे. तुमची शत्रू तुमच्यासोबत युद्ध करण्याच्या तयारीत आहे. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या विरोधात मी तुमच्या जीवनावर शांतता, विजय आणि आशीर्वाद जाहीर करतो. तुझे दार उघड आणि आशीर्वाद येत आहेत, त्यांना स्वीकार कर. तुमच्या लक्ष्याच्याही पलीकडे तुम्हाला काहीतरी अद्भुत आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होणार आहे. निशंक मनाने हा संदेश जे कोणी ऐकतील त्यावर माझे आशीर्वाद कार्य करतील. जे कोणी विश्वास ठेवणार नाहीत त्यांना त्या आशीर्वादांचा लाभ देखील मिळणार नाही, कारण निराशेने परिपूर्ण असताना देखील चमत्कार घडू शकतात जर तुम्ही विश्वास ठेवला तर. जर तुम्ही विश्वासच ठेवत नसाल, मनात नकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असाल तर येणारे आशीर्वाद थांबतील. म्हणूनच संपूर्ण विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि भक्तिभावाने देवाचे स्मरण करा. देव म्हणतात, मागील काही काळात काही प्रसंगांनी तुमच्याकडून काहीतरी काढून घेतले आहे. तुम्ही काही चमक गमावून आहात, पण काही मौल्यवान गमावले आहे याचे दुःख करत बसू नका, कारण वेळ बदलत आहे. वेळ जी गमावली आहे त्याहीपेक्षा दुप्पट देण्यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. तेव्हा हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय म्हणा आणि तत्पर व्हा. ते आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. मनाने आनंदी राहा, कारण प्रत्येक क्षण हा तुमच्या हातातून निसटत आहे, जात आहे. तेव्हा प्रत्येक क्षणाला आनंदी करण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न तुम्हाला यशदायी ठरणार आहे. तुम्ही केलेले कर्म तुम्हाला पुढे नेणार आहे. चांगले कर्म करत राहा, कारण तुम्हाला तेही प्राप्त होईल जे तुमच्या भाग्यात नाही. कारण तुमचा देव तुम्हाला तेही देईल जी तुमची आशा आहे आणि जी आशा नाही तेही तुम्हाला मिळेल, कारण देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तू खूप इतरांना दाखवतोस की मी खूप काही आनंदी आहे, पण तो तुझा दिखावा लोकांना कळू शकतो, पण मला खरी परिस्थिती माहीत आहे. काय सुरू आहे, तुला काय अवघड जात आहे हे तू देवांकडून काहीही लपवू शकत नाही, कारण तुझा देव आज तुझ्या पुढे आला आहे. तेव्हा तुझ्या मनातील प्रत्येक रुखरुख आणि प्रत्येक कमतरता मी जाणतो आणि ते सर्व काही या परिस्थितीत तू सहन केले आहेस. तेव्हा आता तुझा काळ बदलल्या जात आहे. येणारे आशीर्वाद फक्त तुझ्यावर वर्षावच नाही करणार, तर तुला सुख, आनंद आणि तुझ्या कुटुंबातील प्रेमाची साथही तुला प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, बाळा, तू काय केले पाहिजे, न चुकता हे संदेशही ऐकले पाहिजेस, कारण तुझी प्रार्थना स्वीकार करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात जेणेकरून तुला प्राप्त होत जातील. बाळा, हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कुठलीही चुकीची गोष्ट घडवल्या जाणार नाही, कारण माझे आशीर्वाद तिथेच पोहोचतात जिथे माझे प्रेमळ भक्त माझी वाट पाहत असतात. माझ्यासाठी आतुरतेने ते माझे संदेश ऐकतात, कारण त्यांना हे माहीत आहे का त्यांचा देव त्यांच्यासाठी जे काही मार्गदर्शन करत आहे, जो काही मार्ग दाखवत आहे, तो त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि अत्यंत लाभप्रद आहे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर स्वामींचे संदेश ऐका, स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा, स्वामींच्या भक्तीत दंग राहा, स्वामींचे नामस्मरण करत राहा. स्वामी तुम्हाला कुठेही खाली पडू देणार नाहीत, कधीही तुम्हाला तुमच्या मान सन्मानांमध्ये कधीही कमतरता भासणार नाही. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही शत्रूंना तुमच्या पुढे आणून ठेवतील आणि त्यांना कधीही तुमच्या पुढे जाऊ देणार नाहीत.
स्वामी माऊलीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुमच्याजवळ जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती दूर जाण्यासाठी स्वामींचे नाम स्मरण करत राहा, कारण देव म्हणतात, मला तुम्हाला नकारात्मकतेपासून दूर ठेवायचे आहे. तुम्हाला आता कुठेतरी या सर्व त्रासातून थांबण्याची गरज आहे, कारण तुम्ही केलेले प्रयत्न आणि तुम्ही केलेली प्रार्थना सफलतेने माझ्यापर्यंत पोहोचली आहे. मी तुमच्या मनातले जाणतो आणि तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे तुम्हाला स्वतःलाही माहीत नाही इतके काही तुम्हाला देऊ शकतात. तेव्हा आता डोळे बंद करा आणि सर्व काही आशीर्वाद स्वीकारण्यासाठी मी तत्पर आहे असे टाईप करा. तुमच्या दिशेने माझे आशीर्वाद येऊ लागतील. तुम्ही डोळे बंद करताच तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येणार आहे. लवकरच तुम्ही ते प्राप्त कराल जे तुमच्या मनात आहे. देव आणि देवाची शक्ती जाणण्यासाठी तुम्ही जर इथे असाल तर होय म्हणून टाईप करा. मला देवाची शक्ती हवी आहे, माझे अर्धवट राहिलेले कार्य मला पूर्ण करायचे आहे असे टाईप करा. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप काही त्रास सहन केले आहेस, पण आता इथून पुढे तुला तुझ्या जीवनातील त्या पातळीवर पोहोचवल्या जाईल जिथून आता तुझ्यासाठी नवीन आशीर्वाद, नवीन कार्य सुरू करणारे आशीर्वाद प्राप्त होतील. तू खंबीर राहा, कारण पुढे जाताच तुमच्या त्या वेदना, दुःख यांचा अंत होईल आणि तुम्हाला खूप काही आशीर्वादही प्राप्त होतील. प्रत्येक क्षणाला मी तुमची काळजी घेत आहे. विसरू नका, मी प्रत्येक क्षणाला तुमच्यासोबत चलत आहे. तुम्ही एकटे नाहीत. मी सतत आणि माझा आशीर्वाद सतत तुमच्यासोबत आहे. मी तुमच्या पाठीशी उभा आहे. भिवू नकोस, पुढे जात राहा, कारण देव तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला आशीर्वादित करत आहे. याचा अनुभव ज्यांनी कोणी घेतला असेल त्यांनी होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊलीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आज तुम्ही इथे आहात आणि म्हणूनच तुम्ही स्वामी भक्त आहात. स्वामींचे हे संदेश ऐकल्यामुळे तुमच्या मनात ती पवित्रता जागृत होते. स्वामीबद्दल प्रेम, आदर आणि अत्यंत श्रद्धा निर्माण होते. म्हणूनच संदेश ऐकायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.